नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत चिखलणी नांगरणी स्पर्धेच्या मैदानात. मठ ,असोडे,गांगरकर गाव, कडूगाव, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आयोजित भव्य राज्यस्तरीय चिखलणी नांगरणी स्पर्धा 2024. आणि या स्पर्धेचं मैदान आणि या मैदानाची तयारी कशी चाललेली आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे आहे ड्रोनने काढलेलं दृश्य या मैदानाचं. सुंदर प्रकारे आपल्याला हे मैदान दिसतंय. विस्तीर्ण असणारे मैदान, गर्द हिरवाईत लपलेलं आणि सुंदर प्रकारे या इथल्या कार्यकर्त्यांनी तयार केलेलं हे मैदान. मैदानाची तयारी आपल्याला बघायची या व्हिडिओमधून. तर आता पाहूया हे मैदान कसं करतायत ते, पहिल्यापासूनची तयारी या मैदानाची. तर पाहूया हा व्हिडिओ.
पाणी आटलं. अरे हे काय 2 दिवसात आटल.
उद्या करायला लागणार होतं.
आजच.
आजच तुला ठोक जरा.
घे घे, पिटल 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 पिटल.
कडक कडक.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत मठ या गावात. मठ कुंभारखण येथे ज्या 15 तारखेच्या ज्या स्पर्धा आहेत, चिखलणी नांगरणी स्पर्धा, या चिखलणी नांगरणी स्पर्धेचं मैदान तयार करण्याचं काम इथं चालू आहे. मठ, कडूगाव, असोडे,गांगरकर गाव पंचक्रोशी आयोजित भव्य चिखलणी नांगरणी स्पर्धा 2024 या स्पर्धेचं हे मैदान आहे. ते मैदान तयार करण्याचं काम इथे चालू आहे. पलीकडच्या बाजूला बघितलं तर इथले जे स्थानिक आहेत हे आपल्या बैलजोड्या इथं पळवण्याचा प्रयत्न करत आहेत. एका बाजूला मैदानाचं काम चालू आहे. आपल्याला माहीत असेलच, आता या 2-3 दिवसात गणेश विसर्जनाच्या नंतर पाऊस पडलेला नाही आहे, त्यामुळं इथं या गावात जिथं या स्पर्धा भरवलेल्या आहेत, बंडबेवाडीजवळ मठ कुंभारखण येथे, त्यामुळं ज्या स्पर्धा भरवलेल्या आहेत तिथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला हे दिसू शकतं. इथं त्या छोट्या पर्यात पाईपद्वारे पाणी हे आपल्या इथं या मैदानात घेतलेलं आहे. हीच परिस्थिती जर उद्या आणि परवा असेल तर याच प्रकारे या मैदानात पाणी आणलं जाईल. भरपूर अशा बैलजोड्या इथं सराव करण्याच्या प्रयत्नात आहेत, त्यांचे जाकी इथं आहेत. यानं त्या प्रकारे आपल्याला नंबर मिळवून देण्याचा प्रयत्न या जाकींचा असेल. इथले हे स्थानिक आहेत, गावठी बैल आहेत, त्यामुळे ते बुजतायत. मागच्या जवळजवळ 10 दिवसांची मेहनत आपल्याला इथं या कार्यकर्त्यांची बघायला मिळणार आहे. आता हाच थरार आपल्याला बघायचा आहे 15 तारखेला. सुंदर प्रकारे तयारी चालू आहे, मैदानाचं काम चालू आहे, कार्यकर्त्यांची मेहनत आपल्याला दिसणार आहे 15 तारखेला. आणि हे मैदान यशस्वी होईल याच्यात काही शंकाच नाही. सर्व प्रकारे हे मैदान तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूनं बॅरिकेड्स बांबूची लावून तयार केलेलं आहे मैदान हे. हां, यानं त्या प्रकारे आपली बैलजोडी पळवण्याचा प्रयत्न आपल्या जाकींचा आपल्याला इथं बघायला मिळतोय. हा निव्वळ सराव आहे. सरावाच्या मानानं हे बैल उत्तमरित्या पळतायत आपल्याला दिसतंय इथं.
पळतोय, हात नको रे लांब.
18 आणि 18, 18 सेकंद, 18 सेकंद.
हा मग इकडे करूया आणि हा बाण टाक सोडून. मग इथून सुट्टी करता येईल आणि हा बाण ठेवला तर इथून सुट्टी करू शकत नाही. मग याच्या पुढेच करायला लागणार किती काय केलं तरी, कारण इथे 100% जागेवर पडणार कोणतरी. काय करणार रमण?
झालं संपल्या, बांधून झालं की अजून आहेत कोण आता म्हणतोस?
हे रमण, हे बघ एवढा नागरिक पट्टा मार रमण.
ते पाणी येतच नाही.
तो चिवा नको, दुसऱ्या काट्या काढूया.
पाणी बाहेर येतोय कसा आहे?
कोणाची आहे?
थोडा भितर आहे. तिथं हात लावून ठेवा, अजिबात सोडू नको. पुरं पॅक कर, पुरं पॅक.
बोलणं झालं होतं.
पाणी चढतंय की नाही कल्प्या? पाणीचं काय झालंय?
अरे मशीनच बोमाटते, पाणी वडीतच नाही ते.
बोलतो आजीशी बोलतो. अरे येर ना आली. अरे चर्चा करतो मी.
चालत मैदान चिखलवायचंय,
चालेल रे, यांना काय प्रॉब्लेम? मैदान बांधायचंय, साफसफाई आहे.
सुटत नाही. पुढं गाठ मारा नाही काय समजत नाही, सगळं बाहेर गेलं.
त्याला फोन. हा बोललो त्यांना मी, म्हटलं असं असं त्याच्यामुळे कॅन्सल केलेलं आहे म्हणून काल.
शब्द पण येतील ना.
आजचा दिवस बरोबर होता. असं पण आहे. आजचा दिवस बरोबर होता. आजचा शुक्रवार सांगितलं होता तो.
आजचा दिवस बरोबर होता म्हणून आजचा दिवस आपण पकडत होतो, पण ते काय काळजी.